विशाळगड अतिक्रमण मुक्ती मोहिमेदरम्यान हल्ला झालेल्या गजापूर गावाला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज भेट दिली. कोल्हापुरातील सामाजिक सलोखा बिघडवण्याचे प्रयत्न होत असल्याची कबुली देत अशा घटकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. सध्या गजापुरातील परिस्थिती पूर्वपदावर आणण्याला प्राधान्य देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज गजापूर गावाला भेट दिली. विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण लागून गजापुरातील काही घरांवर हल्ला झाला. या पार्श्वभूमीवर नामदार मुश्रीफ यांनी तिथल्या नागरिकांशी चर्चा केली, तसंच नुकसान झालेल्या घरांची पाहणी केली. गजापुरातील नागरिकांनी आपल्या व्यथा पालकमंत्र्यांसमोर मांडल्या. रेश्मा प्रभुलकर आणि याकूब प्रभुलकर यांनी पाणावलेल्या डोळ्यांनी माहिती दिली. जमावाच्या हल्ल्यात घराची मोठी पडझड झाल्यानं रेश्मा प्रभुलकर सध्या अंगणवाडीत राहत आहेत. दरम्यान पूर्ण पडलेली दोन घरं पुन्हा उभारून दिली जातील, तसंच गंभीर जखमींच्या उपचारांची जबाबदारी शासन घेईल. इतर नुकसानीचे पंचनामे जिल्हा प्रशासनानं केले असून आवश्यक ती मदत देण्याचं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी नगरीत काही मंडळींकडून जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न होतोय ही वस्तुस्थिती असल्याचं सांगत त्याचा शोध घेऊन संबंधितांवर पोलीस प्रशासनामार्फत कारवाई केली जाईल. सध्याच्या घडीला गजापुरातील परिस्थिती पूर्वपदावर आणण्याला प्राधान्य दिलं जाईल असं पालकमंत्री यांनी सांगितलं.
आज ही पहिलीच तारीख झालेली आहे. आता पहिलं काम आपलं सगळ्यांचं काय की पूर्वपदावर कशी परिस्थिती येईल आणि हे जे निर्दोष लोकांचे जे हल्ले झालेले आहेत त्या लोकांचं जीवन कसं सुस्थिर होईल, त्यांच्या मनातील भीती जी आहे ती भीती कशी दूर होईल आणि त्यांना आधार कसा देता येईल ही बघण्याची गरज आहे.
मुंबई उच्च न्यायालयानं विशाळगडावरील अतिक्रमण पावसाळ्यात हटवण्यास स्थगिती दिली आहे. मात्र न्यायालयाचा नेमका काय आदेश आहे त्याची माहिती एकोणतीस जुलैच्या सुनावणीत मिळेल असं ते म्हणाले. संभाजीराजे छत्रपती यांच्याशी प्रशासनानं संपर्क साधला होता. तसंच संभाजीराजेंना समजावण्यासाठी खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनाही प्रशासनानं विनंती केली होती. त्यावेळी आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही असं आश्वासन संभाजीराजेंनी दिलं होतं अशी माहितीही पालकमंत्र्यांनी दिली. अशा काही घटना घडल्या की विरोधी पक्षाकडून पोलीस अधीक्षकांच्या बदलीची मागणी होते, पण सध्याच्या घडीला इथली परिस्थिती निवळण्याला प्राधान्य दिलं जाईल. बंदी आदेश असल्यानं आणि पोलीस प्रशासनानं सांगितल्यामुळं आपण नुकसानग्रस्त भागाला भेट देण्यासाठी तातडीनं आलो नाही, पण काँग्रेसच्या मंडळींना त्या ठिकाणी तातडीनं जाणं गरजेचं होतं. त्याला लोकसभा निवडणुकीची किनार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.